नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या अठ्ठावीस जूनच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की आपली हिरोईन आपल्या हिरोसाठी कॉफी बनवते. इकडे तन्वी ऑफिसमध्ये येते. एवढ्यात तिचा फोन वाजतो. तन्वी स्वतःशीच बोलते, हे किल्लेदार तर ह्याला वाटतं याची पोरगी पळून जाणार आहे. तन्वी फोन उचलते आणि बोलते, हा बोला बाबा. रविराज बोलतो, हा हॅलो तन्वी, पोचलीच का ग? तन्वी बोलते, हा बाबा, तीन चार मिनिटांचा तर रस्ता होता, पोचले. हा त्या समोरच्या चौकामध्ये काळोख असतो ना म्हणून विचारलं. किती काळजी करता बाबा तुम्ही. अगं बापाचं मन आहे ते, तुला नाही कळणार. बरं बाबा मी ठेवू आता फोन, ती अर्पिता माझी वाट बघते ना. Bye bye, good night. Tanvi phone ठेवते आणि स्वतःशीच बोलते, प्रोजेक्ट तर मी करणारच आहे. प्रोजेक्ट अर्जुन सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, काही झालं ना तरी हा प्रोजेक्ट पूर्ण व्हायलाच हवा. तन्वी अर्जुनच्या ऑफिसकडे जाते. इकडे आपली हिरोईन आपल्या हिरोला कॉफी देते. इकडे तन्वीला अर्जुनच्या टेबलच्या ड्रॉवर मध्ये एक इम्पॉर्टंट फाईल सापडते. ती ती फाईल उघडून बघते तर ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल असते. तन्वी ती फाईल बघून खूप खुश होते. इकडे आपले हिरो आणि हिरोईन जुन्या आठवणींना उजाळा देत असतात. आपला हिरो बोलत असतो, त्यावेळी मला असं खरंच वाटलं होतं की आपल्या ऑफिसमध्ये चोर आलाय. आपली हिरोईन बोलते, काय सर तुम्ही तर मला खुर्ची घेऊन मारायला होतात. आपला हिरो बोलतो, मला खरंच माहित नव्हतं की तुम्ही आहात. इकडे तन्वी स्वतःशीच बोलत असते, इथे लपून बसली होतीस काय डार्लिंग, आता चल माझ्यासोबत. इकडे अर्जुन कॉफी पेल्यानंतर कप धुवून ठेवतो आणि बोलतो, चला निघूयात. दोघंही बाहेरच्या दिशेने निघतात. इकडे तन्वी फाईल घेऊन ऑफिसमधून बाहेर येते. इकडे आपला हिरो आपल्या हिरोईनला बोलतो, बरं तुम्ही एक काम करता का, आपल्या ऑफिसचा एसी चालू आहे का नाही बघता का, जरा चेक करता का? आपली हिरोईन बोलते, हा मी मगाशी चेक केला होता, बंद आहे, पण तरीही परत एकदा बघते. आणि आपली हिरोईन आपल्या हिरोच्या ऑफिसमध्ये जाते आणि बघते तर तिथं खाली काही कागद पडलेले असतात. ती स्वतःशीच बोलते, मगाशी जेव्हा आम्ही इथं आलो तेव्हा असं काही खाली पडलेलं नव्हतं. ती जोरजोरात अर्जुनला आवाज देते, सर सर इकडे या सर. अर्जुन तिथे पळत येतो. आपली हिरोईन अर्जुनला दाखवते की खाली हे कागद पडलेले आहे. अर्जुन ती फाईल असते ते ड्रॉवर बघतो तर त्या ड्रॉवर मध्ये फाईल नसते. आपला हिरो बोलतो, यात आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल होती, तीच नाहीये. आपला हिरो पळत बाहेर जातो. तो बाहेर येऊन बघतो तर तन्वी तिची गाडी घेऊन निघून जात असते. आपला हिरो स्वतःशीच बोलतो, म्हणजे माझा डाऊट खरा निघाला, तन्वीच ऑफिसमध्ये आली होती आणि तिनेच आमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल चोरली आहे. आपली हिरोईन पळत तिथे येते. आपली हिरोईन बोलते, सर सर काय झालं? आपला हिरो बोलतो, तन्वी आली होती इथं, आत्ताच बघितली तिला मी. मिसेस सायली, आपण खरे नवरा बायको नाही होत याचे पुरावे तिच्या हाती लागले. पुढे आपण पाहतो की आपले हिरो आणि हिरोईन एका खिडकीतून घरामध्ये येतात. एवढ्यात तन्वी जोरजोरात दरवाजाची बेल वाजवायला लागते. ती जोरजोरात दरवाजाही वाजवते. घरातील सर्वजण जागे होतात आणि खाली येतात. प्रतापराव दरवाजा उघडतात तर बाहेर तन्वी असते. प्रतापराव बोलतात, तन्वी तू आणि इतक्या रात्री? पूर्णाजी बोलते, अरे तिला आत तरी येऊ दे, ये बाळा ये. विमल तिला जरा पाणी घेऊन ये ग.
तन्वी पूर्णाजी जवळ जाते आणि बोलते, नाही मला काही नकोय. आपले हिरो आणि हिरोईन कपडे बदलून तिथे येतात. पूर्णाजी बोलत असते, रविराज बरे आहेत ना? अर्जुन आणि सायलीकडे बघत बोलते, माझ्या घरी सगळं ठीक आहे पण तुझ्या घरी ठीक नाहीये. तन्वी पूर्णाजीला खाली बसवते आणि बोलते, मी जे सांगणार आहे त्यामुळे तुला खूप त्रास होणार आहे. अस्मी बोलते, तन्वी अगं तू असं काय सांगणार आहेस की ज्याने पूर्णाजीला त्रास होईल? तन्वी बोलते, अस्मी अगं माझं डोकं सुन्न झालंय अगं, कारण हे इतकं भयंकर आहे ना, मला काहीच कळेना झालंय. पण नाही, मला हे हिंमत गोळा करून सांगायलाच हवं. कल्पना बोलते, तन्वी अगं बाई बोल ना पटापटा काय ते. तन्वी बोलते, मामी आपली जवळची माणसं आपल्याशी इतकं खोटं बोलत असतात, मुखवटे पांघरून वावरत असतात, हे सगळं कसं सहन करायचं ग? आसमी बोलते, एक मिनिट तन्वी, तू एवढ्या रात्री जे आम्हाला उठवलंय ती ही असली कादंबरीची वाक्य ऐकवायला का? जे काय ती स्पष्ट बोल ना बाई. तन्वी बोलते, नाही अस्मिता, दिवस किंवा रात्र हा कसलाही विचार न करता मी इथं आली आहे, कारण कारण तुम्ही सगळी माझी फॅमिली आहात, त्यामुळे खरी सिच्युएशन काय आहे हे तुम्हाला कळायलाच हवं. प्रतापराव बोलतात, अगं काय बोलतेस तू, खरी सिच्युएशन आणि कसली? तन्वी आपल्या हिरो आणि हिरोईन जवळ जाते आणि बोलते, अर्जुन आणि सायलीच्या नात्याची. आपला हिरो बोलतो, तन्वी तू आग लावायला आलीस ना, बरं ठीक आहे, पण तू जा आता. अश्विन हिला सोडून ये, bye, good night all of you, चला बाय. सायली चल. तन्वी बोलते, थांब अर्जुन, मला माहितीये की मी इथे तुला थांबायला नकोय, कारण माझं तोंड जर बंद राहिलं तर तुझं सत्य लपून राहील ना. पूर्णाजी बोलते, कुठलं सत्य? तन्वी पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी मी तुला आधी सांगितलं होतं ते सर्व सत्य आहे. अर्जुन आणि सायली त्यांच्या लग्नाबद्दल आपल्याला फसवतायत, त्यांचं लग्न खोटं आहे, त्यांचं एकमेकांवरती अजिबात प्रेम नाहीये. अर्जुन आणि सायलीने एक वर्षासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय. चैतन्य बोलतो, तन्वी मुळात ना तू हे सर्व सांगून तुझा वेळ वाया घालवतेस. अगं पूर्णाजीने मला फोन करून विचारलंय आणि मी तिला सांगितलंय की हे सगळं खोटं आहे. ओ नाही, आम्हाला कळतंय तुला हे सगळं कुणी सांगितलंय, साक्षीने ना. आणि साक्षी किती खरं बोलते हे इथं सगळ्यांना माहिती. तन्वी बोलते, तू एकदा तुझ्या मनाला विचार चैतन्य, अर्जुन आणि सायली खरे नवरा बायको नाहीयेत, त्यांनी फक्त एक डील केलंय इतरांसमोर खरे नवरा बायको असल्याचं नाटक करण्याचं, पण प्रत्यक्षात त्यांच्यात कुठलंही नातं नाहीये. हे सगळं मी खोटं बोलते का? तन्वी अर्जुन आणि सायलीला विचारते. पूर्णाजी बोलते, तन्वी मी तुझं नेहमी म्हणणं ऐकून घेते, पण एकदा जे खोटं निघालं ते परत सांगायला का आलीस तू? तन्वी बोलते, पूर्णाजी मागच्या वेळेला मी खोटी ठरले होते कारण तेव्हा माझ्याजवळ पुरावा नव्हता, पण आता माझ्याकडे अर्जुन आणि सायलीच्या खोट्या लग्नाचा खणखणीत पुरावा आहे. तन्वी तिच्या पर्समधून एक फाईल काढते आणि सर्वांना दाखवते. या फाईलमध्ये अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट आहे, यात त्यांच्या खोट्या लग्नाच्या अटी व नियम आहेत, दोघांच्या सह्या आहेत, तारीख एक वर्षापूर्वीची. तन्वी फाईल पूर्णाजीला देते. पूर्णाजी फाईल उघडून बघते. अस्मी बोलते, तन्वी अगं तू खरं बोलतेस का ग? तन्वी बोलते, अगदी शंभर टक्के, म्हणून बघ ना अर्जुन आणि सायलीची कशी आता दातखिळी बसले ते. पूर्णाजी नीट वाच ते कॉन्ट्रॅक्ट. प्रतापराव बोलतात, पूर्णाई खरंच या फाईलमध्ये अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचे कॉन्ट्रॅक्टचे पेपर आहेत? तन्वी बोलते, मामा मामी मला माहिती आहे तुम्हाला किती मोठा शॉक बसलाय ते. तुम्ही सायली सारख्या मुलीवरती प्रेम केलं, तिच्यावर विश्वास दाखवला, तुम्हाला वाटतच असेल की हे सगळं खोटं निघावं, पण नाही, कारण मी पुरावाच असा आणलाय की ते खोटं निघणारच नाही. आणि आजचा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहतो की तन्वी बोलत असते, आता बघ कसे तोंडाला कुलूप लावून उभे आहेत ते, अगं त्यांच्या चेहऱ्यावरूनच दिसतंय की ते किती गिलटे आहेत ते. तू कॉन्ट्रॅक्ट वाचलंयस ना, आता चांगला जाब विचार दोघांना. पूर्णाजी खाडकन तन्वीच्या कानफडात वाजवते.